प्रथमत सर्व पत्रकार बांधवांचं व सहकाऱ्यांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं सोनाई परिवाराच्या वतीनं माने परिवाराच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत करतो आजच्या या प्रेस कॉन्फरन्ससाठी आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष प्रथ्वीराजा दारटकर तालुक्याचे अध्यक्ष हनुमंत आबा कोकटे बाळासाहेब ढवळे राजेचे जामदार वजीरावजी तरंगे व सर्व कार्यकर्ते मंडळी सगळी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहेत खरं तर आजची पत्रकार परिषद बोलवण्याचा पाठीमागचं कारण असं आहे की आपल्याशी काही हितहूच करण्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आता लोकसभेचं कुटुंबक्री सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर आपल्या सगळ्यांना एक संवाद साधण्यासाठी आपल्याला बोलवलेलं होतं आमच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपलं स्वागत करतो खरं तर माने कुटुंब नेहमीच पवार कुटुंबासोबत या ठिकाणी राहिलेलं आहे आणि राज्याच्या राजकारणामध्ये अनेक असे बदल झालेले आहेत ही आपल्याला देखील या ठिकाणी माहिती आहे राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवारसाहेब यांचे हात बळकट करून दादांची ताकद वाढवण्यासाठी आम्ही माने परिवारानं किंवा सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहाखाती व इंदापूर तालुक्याच्या विकासासाठी <coughs> सन्मान आजी दादांच्या या ठिकाणी खंबीरपणे उभं राहण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे अजितदा <प्थाँगा> राज्याच्या विकासासाठी आजी दादानी भाजप बरोबर जाण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आणि महायुतीमधील सर्वच पक्ष देशाचे नेते नरेंद्रजी मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत आणि आम्हीही येणाऱ्या काळामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आदित्यदा साहेब उप उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करणार आहोत खरंतर इंदापूर तालुक्यामध्ये आता महायुतीचा ता प्रचार या ठिकाणी सुरू होणार आहे इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तामा भरणी असतील प्रतिदादा गारटकर असतील महायुतीतील सर्वच नेते मंडळी या ठिकाणी असतील हर्षवर्धन भाऊ पाटील असतील या सगळ्यांबरोबर आम्ही आजपासूनच या ठिकाणी प्रचार या ठिकाणी सुरू करणार आहोत <प्राथा> खरं तर हे करत असताना मला आवर्जून सांगायचं आहे की एक आठ दिवसाच्या आठ दहा दिवसापूर्वी बारामती लोकसभा मतदारसंघातून सुनेत्रा वैनी पवार यांची या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली जाहीर झाली आणि सुनेत्रा वहिनींच्या माध्यमातून सुद्धा खूप सामाजिक या ठिकाणी कामं या परिसरामध्ये इंदापूर असेल बारामती असेल दौंड असेल या, या परिसरात सुनेत्रा वहिनींनी केली आपल्याला सांगावं असं वाटेल की मोतीबिंदूच्या शस्त्रक्रियेचं गिनेज ऑफ रेकॉर्ड या सुनेत्रा वहिनींच्या माध्यमातून डॉक्टर तात्यासाहेब लाने यांनी या ठिकाणी झालेलं आहे बारामती टेक्स्टाईल्स पार्कच्या माध्यमातून हजारो महिलांना रोजगार देण्याचं काम सुनेत्र वहिनी केलं पण कधीही सुनेत्रा वहिनी प्रकाश स्वतःमध्ये या ठिकाणी आलेल्या नाहीत नेहमी या ठिकाणी कामाला या ठिकाणी महत्व दिलं आजीदादांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर महाराष्ट्रातील खमक्या नेता सकाळी सहा वाजता उठून सर्वसामान्य गोरगरिबाची कामं करणारा हा महाराष्ट्रातील हातावर मोजण्यासारखी पोटातला एक नेता म्हणजे आजीदादा आहेत की सकाळी सहा वाजता गोरगरिबाची या ठिकाणी कामं करतात असा नेता आपल्याला महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पाहायला मिळते दादांनी सुद्धा खूप या ठिकाणी कामं केलेली आहेत शब्दाला पक्की आहेत आपल्याला उदाहरणच तुम्हाला सांगायचं झालं तर बारामती तालुक्याच्या खालोखोल सगळ्यात जास्त विकासाची कामं बारामतीनंतर कुठं सुरू असतील तर इंदापूर तालुक्यामध्ये या ठिकाणी सुरू आहे आणि हे आजी सुरू आहे आणि तालुक्याच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातील आजी दादांचे हात बळकट करण्यासाठी दादांबरोबर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे मध्यस्थीच्या काळामध्ये पंधरा वीस एक मला वाटतं एक महिन्यापूर्वी दादा इंदापूर शहरामध्ये आले होते त्या दरम्यानच्या काळामध्ये काय व्यापारी मंडळींनी अजितदादांना एक निवेदन दिलं होतं की पुगाव ते शिरसवडीचा एक ब्रिज जर इथं झाला तर ते ब्रिज झाल्यानंतर मराठा म्हणजे मराठवाड्यातील एक दरवाजा तिथं ओपन होईल आणि इंदापूर तालुक्यातील बाजारपेठेला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी महत्त्व प्राप्त होईल आणि इथल्या बाजारपेठेतील उलाढाल वाढेल आणि सर्व इथल्या इंदापूर तालुक्यामध्ये विकासासाठी खूप मोठे हे ताकद त्या ब्रिजच्या माध्यमातून होऊ शकते अशी जेव्हा त्यांना भूमिका सांगितली तेव्हा आजितदानी अवघ्या आठ दिवसामध्ये चारशे कोटीचा ब्रिज या ठिकाणी टाकून त्याचं ते टेंडर सुद्धा प्रसिद्ध करणारा नेता आठ दिवसामध्ये आणि ही एवढं मोठं काम असं फक्त जी काय कामं आहेत ही दादाच करू शकता आणि म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही सगळ्यांनी कार्यकर्त्यांच्या अजित का दादांच्या पाठीमागं उभा था। राहण्याचा ठामपणे उभा राहण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे यामध्ये सर्व कार्यकर्ते देखील सहभागी आहेत आणि या दरम्यानच्या काळामध्ये हे सर्व होत असताना आजीतांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी पुढे जाणार आहोत सोनाई परिवाराचे अध्यक्ष आदरणीय आमचे वडील आदरणीय दशरथदा माने असतील आमचं कुटुंब असेल आम्ही सगळे परिवार त्यांच्या पाठीमागं या ठिकाणी खंबीरपणे सुनीत्रा वहिनींच्या आणि आजीदारांच्या पाठीमागं उभं राहणार आहे आणि एवढं बोलतो मग दोन शब्द संपवतो जय हिंद जय जेह महाराष्ट्र नमस्कार